मिरज बेळंकी येथील विहिरीत दोन गंजलेल्या मोटरसायकली, मिरज ग्रामीण पोलिसांचा तपास सुरू.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथे एका विहिरीत दोन बेवारस गंजलेल्या मोटरसायकली सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचून मोटरसायकली पाण्यातून बाहेर काढल्या.
घटनास्थळी जाऊन पाहणी केल्यानंतर या मोटरसायकलींच्या गंजलेल्या अवस्थेने त्याचा वापर कित्येक दिवसापूर्वी बंद झाल्याचे सूचित केलं. बेळंकी येथील ज्ञानदेव कोरे यांच्या शेतातील विहिरीत या दुचाकी आढळल्या. शेतकऱ्याने तात्काळ पोलीस पाटील चंद्रकांत पाटील व नेताजीराव गडदरे यांना सूचित केलं आणि त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ग्रामीण पोलिसांनी मोटरसायकली पाण्यातून बाहेर काढून त्याचा तपास सुरू केला आहे. सापडलेल्या मोटरसायकलींपैकी एक हिरो स्प्लेंडर कंपनीची के ए एकाहत्तर ई छत्तीस वीस ही आहे, तर दुसरी के ए अठ्ठावीस ई बी वीस शून्य पाच या क्रमांकाची आहे. या गंजलेल्या मोटरसायकली चोरीच्या प्रकरणात वापरून तिथे टाकून देण्यात आल्या की इतर कारणांसाठी वापरल्या गेल्या, याचा शोध मिरज ग्रामीण पोलिसांनी सुरू केला आहे. मिरज तालुक्यात या सापडलेल्या दुचाकींचे सत्र पूर्व भागात सुरू झाल्यामुळे या घटनेने परिसरात धक्का दिला आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात आज सकाळी या घटनेची नोंद करण्यात आली असून तपास चालू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.